नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 14 नोव्हेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक 177 क्विंटल, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4475 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4850 रुपये क्विंटल. बाजार समिती ओरात शादनी जाते पिवळा या ठिकाणी आवक 1611 क्विंटल, कमीत कमी 4000 स्वतंत्र आहे 4376, जास्तीत जास्त 4752 रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा आवक 315 क्विंटल, कमीत कमी 4600 स्वतंत्र आहे 4700, जास्तीत जास्त 4800 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 235 क्विंटल, कमीत कमी दर 4000 स्वतंत्र आहे 4300, जास्तीत जास्त 4700 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.